नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 18 ऑगस्ट रोजीचा शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तालुका शिरपूर, जिल्हा धुळेचा बाजार आहे. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो. आता बाजारामध्ये जेवढे बैल आलेले तेवढे पूर्ण बैल आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर हा जो बाजार आहे दर सोमवारी बाजार भरत असतो. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी असे जातीचे बैल वगैरे आलेले असतात. तर चला मग आपण तुम्हाला बाजारात किती जोडे आलेले आहे ते पूर्ण आपण तुम्हाला दाखवतो. आता बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, इकडं काही बैल आहे आणि तिकडं बैल आहे काही. खूप कमी बाजाराला बैल वगैरे आलेले आहे, पण जेवढे बैल आहे तेवढं आपण तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. हे बघा, आणि तिकडं काही 2-3 जोडे असतील व्यापाऱ्यांचे. हे बघा, इथं सर्व गावरान, माळवी अशा जातीच्या जोड्या आलेल्या असतात. आता तुम्हाला इथं किमती पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जेवढे बैल आहे तेवढ्यांची परत तुम्हाला पूर्ण किमती वगैरे सांगणार आहे आपण. कितना कीमत है भैया भैया जोड़ी का?
जोड़ी का 40,000।
40,000 है क्या? तर बघा मित्रांनो, या जोडीची 40,000 रुपये सांगायची किंमत आहे. छोटी जोडी, इथं बैलगाडीला झोपून दाखवले जातं, गॅरंटी राहते. आता इकडे एक जोडी आहे. कितना कीमत है भैया बैल का?
60,000।
60,000. कौन सा गाव आपका?
टेमापाड़ा।
टेमापाड़ा. व्यापारी क्या आप के शेतकरी?
शेतकरी हो ना.
शेतकरी है. चालू है काम को?
बट्टा काम चालू.
बट्टा काम नाही चालू. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे जोडी. जेवढे बैल आहे बाजारामध्ये तेवढे बैल पूर्ण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता कसं आपण नंबर वगैरे घेत नाही. त्यांच्याकडं आदिवासी भागातील शेतकरी व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडं कसं आहे नंबर वगैरे पाठ नसतो, तर त्यामुळे आपण नंबर देत नाही. आणि शेतकरीचं कसं आहे, शेतकरी फक्त एका दिवस बाजारामध्ये जोडी विक्रीला आलेला असतो आणि आपण कधी कोणी तारीख वार बघत नाही, कॉल करत नाही. तर त्यासाठी पण फक्त व्यापाऱ्यांची तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. किमती पण तुम्हाला आपण सांगतोय व्हिडिओमध्ये. कितना कीमत है भैया जोड़ी का?
55,000.
55. व्यापार है क्या अपना?
हो.
हमेशा बैल लाते? बरोबर. चालू है सब काम में?
सब काम में चालू.
सब काम में चालू है. दांत में कैसी है जोड़ी?
करदाते पूरे.
करदाते, बरोबर. तर बघा मित्रांनो, करदाती जोड, सर्व कामाला चालू असणारी जोडी.
ये वाली भी अपनी है क्या भैया? वो वाली भी अपने?
ये वाले भी अपने जोड़ीदार के हैं.
जोड़ीदार की है क्या? उनका कितना बोला?
उनके 65.
उनके 65. उनकी भी गॅरंटी रहेगी अपनी तरफ से?
Guarantee, full guarantee.
Full guarantee. तर बघा मित्रांनो, ही जोड बघा, हिची पण पूर्ण गॅरंटी वगैरे राहणार आहे आणि या जोडीची पण गॅरंटी. नंबर आहे का भाऊ तुमच्याकडं? नंबर नाही का? बरं, तर बघा मित्रांनो, नंबर वगैरे नाही त्यांच्याकडं. दोघी जोडींची गॅरंटी वगैरे राहणार आहे. तुम्हाला आपण अगोदरच बोललेलो आहे, तरी तर कसं आहे, नंबर वगैरे राहत नाही, फक्त तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर काय बाजारामध्ये कशा जोड्या आलेल्या आहेत ते आपण तुम्हाला दाखवतोय. एक जोड बघा आणि एक जोडी आहे, दोन जोडे आहे. तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगितलेली व्हिडिओमध्ये. क्या किंमत है भैया जोडी का? 60,000. तर बघा मित्रांनो, आता या जोडीची किंमत 60,000 रुपये आहे. जोड वगैरे बघा. बघा, हे बघा, एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला आहे. इकडं बैल आहे काही आणि इकडं काही बैल आलेले आहे. जेवढे बैल आहे तेवढं आपण तुम्हाला पूर्ण दाखवतोय. तर शिरपूरचा बाजार वगैरे चालू आहे. जर कोणाला जोडी खरेदीला यायचं असेल, विक्रीला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. पुढच्या बाजाराला जरी जरी आले तरी चालणार आहे आणि पुढच्या बाजाराला बैल येतीलच. त्याचं कारण असं, काहींचे शेती कामं झालेले असतात, तर ते शेतकरी पोळा होऊन विकून देतात जोड्या. तर पुढच्या बाजाराला इथं जोड्या जास्त येतील विक्रीला. आता आजच्या बाजाराला का म्हणून आलेले नाही, कारण की आता काही कसं आहे, पोळा वगैरे पुजून जोड्या विकत असतात. बघू शकता तुम्ही, दाखवण्यासारखे खास जोड्या नाही आलेले आहे बाजाराला. जेवढे आले तेवढे आपण दाखवतोय. तर ठेलारी जोडी मित्रांनो खिलारमध्ये, तर हिचा व्यवहार वगैरे चालू आहे. 95 सांगितलेली आहे.
दादा उर्भाव या मालूम पडतला भाव दाता बुजाचे 14 एकर जागो करेली. आज इनका भाव दाता से वाकडा ओला हजार चालतला या इंग्र वाको काढायचे ते गांडो याचो काढ. हा दुई दुकान काम करतला या तू एक दफा इथे बोंगलाय जाय भाव दाता फेले गेला मार चालतला आहे.
कितना कीमत है भैया जोड़ी का?
बोलना. अरे वो
1.20 बोला. कितने दांत में है जोड़ी?
एक से
छः छः छः. गारंटी काम की? सब काम में चालू है. कितने को मांग रहे थे वो? 80. आपने कितना बोला? 95 आपने बोला है. कहाँ तक देनी फाइनल?
ज़्यादा नहीं होगा, एक दो का फरक गिरेगा. तर बघा मित्रांनो, 80-85 पर्यंत जोडीला मागणी लागलेली, व्यापाऱ्यांनी 95 सांगितलेली, त्याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहे. बाजार बघा मित्रांनो, हा एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार वगैरे भरलेला आहे. इकडं काही बैल आहे इकडं आणि काही पुढे तुम्हाला आपण सुरुवातीला काही जोड्या वगैरे दाखवलेल्या आहे. इथं एवढ्या पट्ट्यामध्ये जोड्या आलेल्या आहे. आता जसा धुळेचा बाजार वगैरे भरतो तर धुळेचा बाजाराच्या तुलनेने हा जो बाजार आहे सध्या कमी भरतोय. धुळेपेक्षा इथं बैल जास्त येतात, पण आता पुढच्या बाजाराला 100% बाजार चांगला भरेल, कारण पोळा झाल्यानंतर बरेच शेतकरी बैल पुजल्यानंतर विकतात मित्रांनो. त्यामुळं आजच्या बाजाराला जोड्या पण कमी आलेल्या आहे. काही आता खरेदीला आलेले आहे शेतकरी, पण बाजारात जोड्या कमी आहे. <coughs> तर पुढच्या बाजाराला 100% जोड्या येतील. आता आपल्याला कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही शिरपूरचा बैल बाजार दाखवा, तर त्यासाठी आपण शिरपूर बाजाराला आलेलो आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण तुमच्यासाठी एवढे लांब लांबचे बाजार कव्हर करत असतो. जर कोणाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर पुढच्या बाजाराला येऊ शकता. इकडचा बाजार वगैरे चालू आहे शिरपूरचा. हे बघा.